संत सावतामाळी युवक मित्र मंडळ संचलित सावतामाळी प्राथमिक शाळा सुभाषनगर जुने धुळे येथे दशरथ महाले हे उपशिक्षक म्हणून कार्यरत होते. ते 30 नोव्हेंबर रोजी सेवानिवृत्त होत असल्याने आज रोजी शाळेच्या प्रांगणात त्यांचा सत्कार सोहळा पार पडला.
Dhule शहरातील जुने धुळे परिसरातील सुभाषनगर येथील सावतामाळी प्राथमिक शाळा येथील उपशिक्षक बापूसाहेब दशरथ उत्तम महाले हे दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता संत सावतामाळी युवक मित्र मंडळ संचलित सावतामाळी प्राथमिक शाळा सुभाषनगर Dhule येथील प्रांगणात सेवापूर्ती गौरव सोहळा पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी न्यूरोसर्जन तथा भाजपचे नेते डॉक्टर सुशील महाजन, अखिल भारतीय माळी महासंघ जिल्हाध्यक्ष तथा भाजपा मोर्चा ग्रामीण जिल्हा अध्यक्ष RK माळी, अण्णासाहेब हिरामण माळी, अध्यक्ष रत्नाकर माळी, अशोक बापूजी जाधव, त्यासोबतच या ठिकाणी प्राध्यापक बापूसाहेब मनोजन डाईत, प्राध्यापक बापूसाहेब प्रधान महाले, मुख्याध्यापिका श्रीमती मीना आहिरे आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी श्री वसौ बापू दशरथ महाले उपशिक्षक यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. त्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्यात.
माझ्या सेवापूर्तीनिमित्ताने जो काही सत्कार आयोजित केला आहे त्याबद्दल मी आपल्या सर्व संस्थेचे आणि शिक्षकांचे मी आभार मानतो. सन्मान्य व्यासपीठ आणि माझे सहकारी मित्र आणि बाल विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, आज या ठिकाणी आज मी या ठिकाणी जरी शिक्षण क्षेत्रातून म्हणजे शिक्षण शाळेतून जरी निवृत्त होत असेल तरी मी या आपल्या शाळेसाठी मी आणि ज्या नानांनी जो काही माझ्यावर विश्वास दाखवला होता त्या विश्वासाप्रमाणे मी या ठिकाणी पूर्ण माझा कार्यकाल या ठिकाणी मी पूर्ण केलेला आहे. जरी माझा कार्यकाल पूर्ण झाला तरी यापुढेही मी या शाळेसाठी संस्थेसाठी वेळ देत राहील, एवढे बोलून माझ्या.